राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत कुमारी शांभवी माळकर प्रथम. Global Education and Research Trust Mumbai व रयत शिक्षण संस्थेचे सिद्धेश्वर विद्यालय कुर्ली, जिल्हा बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत शिरोळची कन्या कुमारी शांभवी श्रीकांत माळकर हिने प्रथम क्रमांक पटकवला. ती शिरोळ येथील श्री पद्माराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवल्याबद्दल शांभवी माळकर हिला रोख 5001, स्मृतिचषक व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या स्पर्धेत महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध ठिकाणच्या 35 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमात स्टडी सर्कलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आनंद पाटील मुंबई, डॉक्टर चंद्रकांत कुरबिटे निपाणी, सुनील पाटील नागपूर, प्रशालेचे मुख्याध्यापक एस. एस. चौगुले, स्पर्धा समन्वयक टी. एस. यादव, शिक्षक, पालक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत कुमारी शांभवी माळकर हिने खरंच देश प्रजासत्ताक झाला का या विषयावर आपले विचार अत्यंत प्रभावी मांडले. तिला पद्माराजे विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले, तर पालकांचे प्रोत्साहन मिळाले. या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Nava Maharashtra न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
तो प्रथम क्रमांक मिळवलेला आहे कुमारी शांभवी श्रीकांत माळकर, पद्माराजे विद्यालय शिरोळ. कुमारी शांभवी श्रीकांत माळकर आणि पुरस्काराचं स्वरूप आहे 5
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.